mahayuti त साताऱ्याच्या जागेचा सस्पेन्स वाढलेला आहे. एकीकडे भाजपकडनं udayanraje यांना उमेदवारी मिळणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. मात्र आता अजित पवारांच्या वक्तव्यामुळे संभ्रम निर्माण झालाय. भाजप नेते उदयनराजेंना समजावतील असं सूचक विधान अजित पवारांनी केलंय. तर साताऱ्याची जागा भाजप लढणार असून या जागेवर उदयनराजेंचं नाव निश्चित झाल्याची चर्चा होती. मात्र अजित पवारांच्या वक्तव्यामुळे आता सस्पेन्स वाढलाय. साताऱ्यातनं उमेदवारी मिळावी यासाठी उदयनराजेंनी दिल्लीत तीन दिवस तळ ठोकलेला होता. त्यानंतर त्यांची अमित शहांसोबत चर्चा झाली आणि उमेदवारी निश्चित झाल्याचं कळतंय. कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्वागताची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे साताऱ्याची जागा नेमकी कुणाकडे जाणार, उदयनराजेंच्या दिल्लीवारीचं फलित नेमकं काय असणार, या सगळ्याची आता चर्चा सुरू झाली आहे.
हे हो का, त्याच्या त्यांना भारतीय जनता पक्षाचे नेते सम समजून सांगण्याचं काम करतील.
तर एकीकडे उदयनराजेंना भाजपचे वरिष्ठ नेते समजावून सांगतील असं अजित पवारांनी म्हटलंय, सूचक विधान केलेलं आहे. या ठिकाणी राष्ट्रवादीला जागा साताऱ्याची मिळावी असा अजित पवारांचा आग्रह आहे आणि त्यासाठी उदयनराजेंनी घड्याळाच्या चिन्हावर लढवावं असं सुद्धा त्यांना प्रस्ताव देण्यात आला होता असं कळतंय. शेखर पाटील आपल्याला या संदर्भात अपडेट देत आहेत. शेखर, उदयनराजेंची उमेदवारी ठरल्याचं कळतंय, मात्र चिन्ह ठरत नाहीये अजून.
अ, नक्कीच खरं तर हे चिन्ह जे आहे ते ठरत नाही असं वाटते, कारण उद्या udayanraje Bhosale यांची अ, कोल अ, साताऱ्यामध्ये भव्य अशी रॅली देखील अ, या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. एकीकडे आपण हे अजित पवारांचं वक्तव्य पाहिलं की अ, त्यांना नेते जे आहेत ते अ, समजावून सांगतील असं सांगितलं जातंय, मात्र दुसरीकडे त्यांच्या उमेदवारीची जवळपास अ, औपचारिकता बाकी आहे असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतात आणि त्यानुसार ही जल्लोष करण्याची तयारी देखील आता सुरू झालेली आहे. उद्या भव्य मिरवणुकीची देखील तयारी आहे. त्यामुळं नक्कीच एक अ, अजूनही संभ्रम निर्माण या ठिकाणी झाल्याची परिस्थिती सध्या तरी पाहायला मिळते. त्यामुळे यावरती आता कशा पद्धतीनं पुढचं राजकारण होणार आहे साताऱ्यातलं हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. नम्रता.
शेखर, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.